हो हो.
आणखी जवळपास 30 तारखेपर्यंत तीव्र थंडीचीच लाट आहे. एवढा डिसेंबर महिना तीव्र थंडी आहे.
संपूर्ण डिसेंबर महिना समजा थंडीची लाट राहणार.
हो.
हां हां हां. आणि समोर सर मग?
जानेवारीत पण थंडी 20 जानेवारीपर्यंत.
20 जानेवारीपर्यंत.
हो.
मात्र मग 20 जानेवारी नंतर पावसाची शक्यता आहे का?
नाही नाही, थंडी फक्त कमी होईल थोडी.
हो का?
हो.
मात्र पावसाची शक्यता कधी आहे सर मग?
सध्या नाही, 22 फेब्रुवारी नंतर.
22 फेब्रुवारी नंतर.
22 फेब्रुवारी 10 मार्च दरवर्षी महाराष्ट्रात गारपीट होत असते.
हो हो, बरोबर आहे. प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असता ना तुम्ही.
हो.
हां. बरं सर, आता 2026 विषयी काय सांगणार? समजा 2026 आता काही दिवसानंतर येणारच आहे, तर त्याबद्दल काय सांगणार सर?
मी अगोदरच सांगितलं होतं ना, 2026ला पाऊस कमी, सरासरी इतका पाऊस पडत नाही.
हो. हो हो.
दरवर्षी जितका पडते तितका पिकाला लागेल तितकाच.
हो, बरोबर आहे सर.
आणि 50% तळे भरतील.
हो हो. 50% समजा तळे भरतील. हो. सर, तुम्ही यापूर्वी सांगितलं होतं की जायकवाडी हे ते मागच्या वर्षी 2025मध्ये सांगितलं होतं तुम्ही की 100% भरणार आणि तुम्ही सांगितल्याप्रमाणे भरले सुद्धा होते.
हो.
मात्र यंदा जसे पाहिजे तसे भरणार नाही, म्हणजे 70-80% पर्यंत भरणार फक्त.
हो, 70-80%.
हां हां हां. मात्र आता 30 तारखेपर्यंत तीव्र थंडी राहणार.
तीव्र थंडी राहणार सगळीकडे. पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश सगळीकडे तीव्र थंडीची.
हां हां हां. हो का?
आता इथून यापुढे निफाड झालं, परभणी झालं, इकडे घाटाच्या खाली खूप थंडी राहणार आहे.
हो. बापरे! समजा भरमसाठ थंडी पाहायला भेटेल आपल्याला.
पुणे, हो पुणे सगळीकडं.
हां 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 हां. मग सर, ढगाळ परिस्थिती वगैरे काही होणार का म्हणतात?
थोडं एकदा येईल, थोडं 16-17, थोडं
हो का? हां हां.
उद्या उद्या परत तुरळक थोडा आभाळ येईल, पण त्याचा काही फरक पडत नसते इतका.
हो, समजा ढगाळ वातावरण होणार, मात्र पाऊस नाही राहणार.
नाही.
हां हां हां. बरं सर, पुढील अपडेट काही सांगणार का तुम्ही शेतकऱ्यांना? समजा पावसाच्या काही तारखा जाहीर करणार का तुमच्या माध्यमातून?
पुढच्या वर्षी ना पाऊस काय होणार आहे, मेच्या शेवटच्या आठवड्यात अवकाळी येईल एकदा.
हं. हां हां हां.
जून 6, 7-8 जूनच्या दरम्यान एकदा पाऊस पडेल. महाराष्ट्रात काही शेतकऱ्याच्या कापसाच्या लागवडीला फायदा होईल.
हां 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 हां.
त्याच्यानंतर 21 जूनला जे पाऊस येईल, 15-16ला पण येईल थोडाफार, पण 21 जून ते 29 जूनच्या दरम्यान पेरणी लागवडी होतील.
हो. हां हां. हो का?
आणि त्याच्यातून राहिलेले 10 जुलै ते 15 जुलै म्हणजे सगळे पूर्ण होऊन जाते सगळं 10 जुलै.
हं, हं, हं. हो का?
हो,
समजा 10 जुलैनंतर सबनाच्या पेरण्या, 10 जुलैच्या आत सबनाच्या पेरण्या होऊन जाणार.
15 जुलैच्या सगळ्यांच्या पेरण्या होऊन जाते पुढच्या वर्षी.
हो, हो.
शेतकऱ्याला म्हणा की आणखी जवळपास 30 तारखेपर्यंत तीव्र थंडीचीच लाट आहे. एवढा डिसेंबर महिना तीव्र थंडी आहे.
संपूर्ण डिसेंबर महिना समजा थंडीची लाट राहणार.
हो,
हां, हां, हां. आणि समोर सर मग?
जानेवारीत पण थंडी 20 जानेवारीपर्यंत.
20 जानेवारीपर्यंत.
हो,
मात्र मग 20 जानेवारीनंतर पावसाची शक्यता आहे का?
नाही नाही, थंडी फक्त कमी होईल थोडी.
हो का?
हो,
मात्र पावसाची शक्यता कधी आहे सर मग?
सध्या नाही, 22 फेब्रुवारी नंतर.
22 फेब्रुवारीनंतर.
22 फेब्रुवारी 10 मार्च दरवर्षी महाराष्ट्रात गारपीट होत असते.
हो, हो, बरोबर आहे. प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असता ना तुम्ही.
हो,
हां. बरं सर, आता 2026 विषयी काय सांगणार? समजा 2026 आता काही दिवसानंतर येणारच आहे, तर त्याबद्दल काय सांगणार सर?
मी अगोदरच सांगितलं होतं ना, 2026ला पाऊस कमी, सरासरी इतकाच पाऊस पडत नाही.
हो. हो, हो.
दरवर्षी जितका पडते तितका पिकाला लागेल तितकाच,
हो, बरोबर आहे सर.
आणि 50% तळे भरतील.
हो, हो. 50% समजा तळे भरतील. हो. सर, तुम्ही यापूर्वी सांगितलं होतं की जायकवाडी हे ते मागच्या वर्षी 2025 मध्ये सांगितलं होतं तुम्ही की 100% भरणार आणि तुम्ही सांगितल्याप्रमाणे भरले सुद्धा होते.
हो
मात्र यंदा जसे पाहिजे तसे भरणार नाही, म्हणजे 70-80% पर्यंत भरणार फक्त.
हो, 70-80%.
हां, हां, हां. मात्र आता 30 तारखेपर्यंत तीव्र थंडी राहणार.
तीव्र थंडी राहणार सगळीकडे, पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश, सगळीकडे तीव्र थंडीची.
हां, हां, हां. हो का?
आता इथून यापुढे निफाड झालं, परभणी झालं, इकडे घाटाच्या खाली खूप थंडी राहणार आहे.
हो. बापरे! समजा भरमसाठ थंडी पाहायला भेटेल आपल्याला.
पुणे, हो पुणे सगळीकडं
हां. हां, हां, हां. मग सर, ढगाळ परिस्थिती वगैरे काही होणार का म्हणतात नी?
थोडं एकदा येईल, थोडं 16-17, थोडं
हो का? हां, हां.
उद्या उद्या परत तुरळक थोडा आभाळ येईल, पण त्याचा काही फरक पडत नसते इतका.
हो, समजा ढगाळ वातावरण होणार, मात्र पाऊस नाही राहणार.
नाही,
हां, हां, हां. बरं सर, पुढील अपडेट काही सांगणार का तुम्ही शेतकऱ्यांना? समजा पावसाच्या काही तारखा जाहीर करणार का तुमच्या माध्यमातून?
पुढच्या वर्षी ना पाऊस काय होणार आहे, मेच्या शेवटच्या आठवड्यात अवकाळी येईल एकदा.
हं. हां, हां, हां.
जून 6, 7-8 जूनच्या दरम्यान एकदा पाऊस पडेल, महाराष्ट्रात काही शेतकऱ्याच्या कापसाच्या लागवडीला फायदा होईल.
हां, हां, हां.
त्याच्यानंतर 21 जूनला जे पाऊस येईल, 15-16ला पण येईल थोडाफार, पण 21 जून ते 29 जूनच्या दरम्यान पेरणी लागवडी होतील.
हो. हां, हां. हो का?
आणि त्याच्यातून राहिलेले 10 जुलै ते 15 जुलै म्हणजे सगळेच पूर्ण होऊन जाते सगळं 10 जुलै.
हं, हं, हं. हो का?
हो,
समजा 10 जुलैनंतर सबनाच्या पेरण्या, 10 जुलैच्या आत सबनाच्या पेरण्या होऊन जाणार.
15 जुलैच्या सगळ्यांच्या पेरण्या होऊन.
हो, हो.
शेतकऱ्याला म्हणा की आणखी जवळपास 30 तारखेपर्यंत तीव्र थंडीचीच लाट आहे. एवढा डिसेंबर महिना तीव्र थंडी आहे.
संपूर्ण डिसेंबर महिना समजा थंडीची लाट राहणार.
हो.
हां हां हां. आणि समोर सर मग?
जानेवारीत पण थंडी 20 जानेवारीपर्यंत.
20 जानेवारीपर्यंत.
हो.
मात्र मग 20 जानेवारीनंतर पावसाची शक्यता आहे का?
नाही नाही, थंडी फक्त कमी होईल थोडी.
हो का?
हो.
मात्र पावसाची शक्यता कधी आहे सर मग?
सध्या नाही, 22 फेब्रुवारी नंतर.
22 फेब्रुवारीनंतर.
22 फेब्रुवारी 10 मार्च दरवर्षी महाराष्ट्रात गारपीट होत असते.
हो हो, बरोबर आहे. प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असता ना तुम्ही.
हो.
हां. बरं सर, आता 2026 विषयी काय सांगणार? समजा 2026 आता काही दिवसानंतर येणारच आहे, तर त्याबद्दल काय सांगणार सर?
मी अगोदरच सांगितलं होतं ना, 2026ला पाऊस कमी, सरासरी इतकाच पाऊस पडत नाही.
हो. हो हो.
दरवर्षी जितका पडते तितका पिकाला लागेल तितकाच.
हो, बरोबर आहे सर.
आणि 50% तळे भरतील.
हो हो. 50% समजा तळे भरतील. हो. सर, तुम्ही यापूर्वी सांगितलं होतं की जायकवाडी हे ते मागच्या वर्षी 2025मध्ये सांगितलं होतं तुम्ही की 100% भरणार आणि तुम्ही सांगितल्याप्रमाणे भरले सुद्धा होते.
हो.
मात्र यंदा जसे पाहिजे तसे भरणार नाही, म्हणजे 70-80% पर्यंत भरणार फक्त.
हो, 70-80%.
हां हां हां. मात्र आता 30 तारखेपर्यंत तीव्र थंडी राहणार.
तीव्र थंडी राहणार सगळीकडे. पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश सगळीकडे तीव्र थंडीची.
हां हां हां. हो का?
आता इथून यापुढे निफाड झालं, परभणी झालं, इकडे घाटाच्या खाली खूप थंडी राहणार आहे.
हो. बापरे! समजा भरमसाठ थंडी पाहायला भेटेल आपल्याला.
पुणे, हो पुणे सगळीकडं.
हां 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 हां. मग सर, ढगाळ परिस्थिती वगैरे काही होणार का म्हणतात?
थोडं एकदा येईल, थोडं 16-17, थोडं
हो का? हां हां.
उद्या उद्या परत तुरळक थोडा आभाळ येईल, पण त्याचा काही फरक पडत नसते इतका.
हो, समजा ढगाळ वातावरण होणार, मात्र पाऊस नाही राहणार.
नाही.
हां हां हां. बरं सर, पुढील अपडेट काही सांगणार का तुम्ही शेतकऱ्यांना? समजा पावसाच्या काही तारखा जाहीर करणार का तुमच्या माध्यमातून?
पुढच्या वर्षी ना पाऊस काय होणार आहे, मेच्या शेवटच्या आठवड्यात अवकाळी येईल एकदा.
हां हां हां.
जून 6, 7-8 जूनच्या दरम्यान एकदा पाऊस पडेल, महाराष्ट्रात काही शेतकऱ्याच्या कापसाच्या लागवडीला फायदा होईल.
हां हां हां.
त्याच्यानंतर 21 जूनला जे पाऊस येईल, 15-16ला पण येईल थोडाफार, पण 21 जून ते 29 जूनच्या दरम्यान पेरणी लागवडी होतील.
हो. हां हां. हो का?
आणि त्याच्यातून राहिलेले 10 जुलै ते 15 जुलै म्हणजे सगळेच करून होऊन जाते सगळं.
हो का?
10. हो.
समजा 10 जुलैनंतर सबनाच्या पेरण्या, 10 जुलैच्या आत सबनाच्या पेरण्या होऊन जाणार.
15 जुलैच्या सगळ्यांच्या पेरण्या होऊन.
हो हो.
शेतकऱ्याला म्हणा की आणखी जवळपास 30 तारखेपर्यंत तीव्र थंडीचीच लाट आहे. एवढा डिसेंबर महिना तीव्र थंडी आहे.
संपूर्ण डिसेंबर महिना समजा थंडीची लाट राहणार.
हो.
हां हां हां. आणि समोर सर मग?
जानेवारीत पण थंडी 20 जानेवारीपर्यंत.
20 जानेवारीपर्यंत.
हो.
मात्र मग 20 जानेवारी नंतर पावसाची शक्यता आहे का?
नाही नाही, थंडी फक्त कमी होईल थोडी.
हो का?
हो.
मात्र पावसाची शक्यता कधी आहे सर मग?
सध्या नाही, 22 फेब्रुवारी नंतर.
22 फेब्रुवारी नंतर.
22 फेब्रुवारी 10 मार्च दरवर्षी महाराष्ट्रात गारपीट होत असते.
हो हो, बरोबर आहे. प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असता ना तुम्ही.
हो.
हां. बरं सर, आता 2026 विषयी काय सांगणार? समजा 2026 आता काही दिवसानंतर येणारच आहे, तर त्याबद्दल काय सांगणार सर?
मी अगोदरच सांगितलं होतं ना, 2026ला पाऊस कमी, सरासरी इतका पाऊस पडत नाही.
हो. हो हो.
दरवर्षी जितका पडते तितका पिकाला लागेल तितकाच.
हो, बरोबर आहे सर.
आणि 50% तळे भरतील.
हो हो. 50% समजा तळे भरतील. हो. सर, तुम्ही यापूर्वी सांगितलं होतं की जायकवाडी हे ते मागच्या वर्षी 2025मध्ये सांगितलं होतं तुम्ही की 100% भरणार आणि तुम्ही सांगितल्याप्रमाणे भरले सुद्धा होते.
हो.
मात्र यंदा जसे पाहिजे तसे भरणार नाही, म्हणजे 70-80% पर्यंत भरणार फक्त.
हो, 70-80%.
हां हां हां. मात्र आता 30 तारखेपर्यंत तीव्र थंडी राहणार.
तीव्र थंडी राहणार सगळीकडे. पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश सगळीकडे तीव्र थंडीची.
हां हां हां. हो का?
आता इथून यापुढे निफाड झालं, परभणी झालं, इकडे घाटाच्या खाली खूप थंडी राहणार आहे.
हो. बापरे! समजा भरमसाठ थंडी पाहायला भेटेल आपल्याला.
पुणे, हो पुणे सगळीकडं.
हां. हां हां हां. मग सर, ढगाळ परिस्थिती वगैरे काही होणार का म्हणतात?
थोडं एकदा येईल, थोडं 16-17, थोडं
हो का? हां हां.
उद्या परत तुरळक थोडा आभाळ येईल, पण त्याचा काही फरक पडत नसते इतका.
हो, समजा ढगाळ वातावरण होणार, मात्र पाऊस नाही राहणार.
नाही.
हां हां हां. बरं सर, पुढील अपडेट काही सांगणार का तुम्ही शेतकऱ्यांना? समजा पावसाच्या काही तारखा जाहीर करणार का तुमच्या माध्यमातून?
पुढच्या वर्षी ना पाऊस काय होणार आहे, मेच्या शेवटच्या आठवड्यात अवकाळी येईल एकदा.
हां हां हां.
जून 6, 7-8 जूनच्या दरम्यान एकदा पाऊस पडेल महाराष्ट्रात, काही शेतकऱ्याच्या कापसाच्या लागवडीला फायदा होईल.
हां हां हां.
त्याच्यानंतर 21 जूनला जे पाऊस येईल, 15-16ला पण येईल थोडाफार.
हो. हां हां.
पण 21 जून ते 29 जूनच्या दरम्यान पेरणी लागवडी होते.
हो का?
आणि त्याच्यातून राहिलेले 10 जुलै ते 15 जुलै म्हणजे सगळेच होऊन जाते सगळं.
हं, हं, हं. हो का?
10 जुलै. हो.
समजा 10 जुलैनंतर सबनाच्या पेरण्या, 10 जुलैच्या आत सबनाच्या पेरण्या होऊन जाणार.
15 जुलैच्या सगळ्यांच्या पेरण्या होऊन.
हो हो.
शेतकऱ्याला म्हणा की आणखी जवळपास 30 तारखेपर्यंत तीव्र थंडीचीच लाट आहे. एवढा डिसेंबर महिना तीव्र थंडी आहे.
संपूर्ण डिसेंबर महिना समजा थंडीची लाट राहणार.
हो.
हां हां हां. आणि समोर सर मग?
जानेवारीत पण थंडी 20 जानेवारीपर्यंत.
20 जानेवारीपर्यंत.
हो.
मात्र मग 20 जानेवारीनंतर पावसाची शक्यता आहे का?
नाही नाही, थंडी फक्त कमी होईल थोडी.
हो का?
हो.
मात्र पावसाची शक्यता कधी आहे सर मग?
सध्या नाही, 22 फेब्रुवारी नंतर.
22 फेब्रुवारीनंतर.
22 फेब्रुवारी 10 मार्च दरवर्षी महाराष्ट्रात गारपीट होत असते.
हो हो, बरोबर आहे. प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असता ना तुम्ही.
हो.
हां. बरं सर, आता 2026 विषयी काय सांगणार? समजा 2026 आता काही दिवसानंतर येणारच आहे, तर त्याबद्दल काय सांगणार सर?
मी अगोदरच सांगितलं होतं ना, 2026ला पाऊस कमी, सरासरी इतका पाऊस पडत नाही.
हो. हो हो.
दरवर्षी जितका पडते तितका पिकाला लागेल तितकाच.
हो, बरोबर आहे सर.
आणि 50% तळे भरतील.
हो हो. 50% समजा तळे भरतील. हो. सर, तुम्ही यापूर्वी सांगितलं होतं की जायकवाडी हे ते मागच्या वर्षी 2025 मध्ये सांगितलं होतं तुम्ही की 100% भरणार आणि तुम्ही सांगितल्याप्रमाणे भरले सुद्धा होते.
हो.
मात्र यंदा जसे पाहिजे तसे भरणार नाही, म्हणजे 70-80% पर्यंत भरणार फक्त.
हो, 70-80%.
हां हां हां. मात्र आता 30 तारखेपर्यंत तीव्र थंडी राहणार.
तीव्र थंडी राहणार सगळीकडे. पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश सगळीकडे तीव्र थंडीची.
हां हां हां. हो का?
आता इथून यापुढे निफाड झालं, परभणी झालं, इकडे घाटाच्या खाली खूप थंडी राहणार आहे.
हो. बापरे! समजा भरमसाठ थंडी पाहायला भेटेल आपल्याला.
पुणे, हो पुणे सगळीकडं.
हां. हां हां हां. मग सर, ढगाळ परिस्थिती वगैरे काही होणार का म्हणतात?
थोडं एकदा येईल, थोडं 16-17 थोडं
हो का? हां हां.
उद्या उद्या परत तुरळक थोडा आभाळ येईल, पण त्याचा काही फरक पडत नसते इतका.
हो, समजा ढगाळ वातावरण होणार, मात्र पाऊस नाही राहणार.
नाही.
हां हां हां. बरं सर, पुढील अपडेट काही सांगणार का तुम्ही शेतकऱ्यांना? समजा पावसाच्या काही तारखा जाहीर करणार का तुमच्या माध्यमातून?
पुढच्या वर्षी ना पाऊस काय होणार आहे, मेच्या शेवटच्या आठवड्यात अवकाळी येईल एकदा.
हं. हां हां हां.
जून 6, 7-8 जूनच्या दरम्यान एकदा पाऊस पडेल, महाराष्ट्रात काही शेतकऱ्याच्या कापसाच्या लागवडीला फायदा होईल.
हां हां हां.
त्याच्यानंतर 21 जूनला जे पाऊस येईल, 15-16ला पण येईल थोडाफार, पण 21 जून ते 29 जूनच्या दरम्यान पेरणी लागवडी होते.
हो. हां हां. हो का?
आणि त्याच्यातून राहिलेले 10 जुलै ते 15 जुलै म्हणजे सगळेच होऊन जाते सगळं.
हं, हं, हं. हो का?
10 जुलै. हो.
समजा 10 जुलैनंतर सबनाच्या पेरण्या, 10 जुलैच्या आत सबनाच्या पेरण्या होऊन जाणार.
15 जुलैच्या सगळ्यांच्या पेरण्या होऊन.
हो, हो.
शेतकऱ्याला म्हणा की आणखी जवळपास 30 तारखेपर्यंत तीव्र थंडीचीच लाट आहे. एवढा डिसेंबर महिना तीव्र थंडी आहे.
संपूर्ण डिसेंबर महिना समजा थंडीची लाट राहणार.
हो.
हां, हां, हां. आणि समोर सर मग?
जानेवारीत पण थंडी 20 जानेवारीपर्यंत.
20 जानेवारीपर्यंत.
हो.
मात्र मग 20 जानेवारीनंतर पावसाची शक्यता आहे का?
नाही नाही, थंडी फक्त कमी होईल थोडी.
हो का?
हो.
मात्र पावसाची शक्यता कधी आहे सर मग?
सध्या नाही, 22 फेब्रुवारी नंतर.
22 फेब्रुवारीनंतर.
22 फेब्रुवारी 10 मार्च दरवर्षी महाराष्ट्रात गारपीट होत असते.
हो, हो, बरोबर आहे. प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असता ना तुम्ही.
हो.
हां. बरं सर, आता 2026 विषयी काय सांगणार? समजा 2026 आता काही दिवसानंतर येणारच आहे, तर त्याबद्दल काय सांगणार सर?
मी अगोदरच सांगितलं होतं ना, 2026ला पाऊस कमी, सरासरी इतका पाऊस पडत नाही.
हो. हो, हो.
दरवर्षी जितका पडते तितका पिकाला लागेल तितकाच.
हो, बरोबर आहे सर.
आणि 50% तळे भरतील.
हो, हो. 50% समजा तळे भरतील. हो. सर, तुम्ही यापूर्वी सांगितलं होतं की जायकवाडी हे ते मागच्या वर्षी 2025मध्ये सांगितलं होतं तुम्ही की 100% भरणार आणि तुम्ही सांगितल्याप्रमाणे भरले सुद्धा होते.
हो.
मात्र यंदा जसे पाहिजे तसे भरणार नाही, म्हणजे 70-80% पर्यंत भरणार फक्त.
हो, 70-80%.
हां, हां, हां. मात्र आता 30 तारखेपर्यंत तीव्र थंडी राहणार.
तीव्र थंडी राहणार सगळीकडे. पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश सगळीकडे तीव्र थंडीची.
हां, हां, हां. हो का?
आता इथून यापुढे निफाड झालं, परभणी झालं, इकडे घाटाच्या खाली खूप थंडी राहणार आहे.
हो. बापरे! समजा भरमसाठ थंडी पाहायला भेटेल आपल्याला.
पुणे, हो पुणे सगळीकडं
हां. हां, हां, हां. मग सर, ढगाळ परिस्थिती वगैरे काही होणार का म्हणतात?
थोडं एकदा येईल, थोडं 16-17, थोडं
हो का? हां, हां.
उद्या परत तुरळक थोडा आभाळ येईल, पण त्याचा काही फरक पडत नसते इतका.
हो, समजा ढगाळ वातावरण होणार, मात्र पाऊस नाही राहणार.
नाही.
हां, हां, हां. बरं सर, पुढील अपडेट काही सांगणार का तुम्ही शेतकऱ्यांना? समजा पावसाच्या काही तारखा जाहीर करणार का तुमच्या माध्यमातून?
पुढच्या वर्षी ना पाऊस काय होणार आहे, मेच्या शेवटच्या आठवड्यात अवकाळी येईल एकदा.
हं. हां, हां, हां.
जून 6, 7-8 जूनच्या दरम्यान एकदा पाऊस पडेल, महाराष्ट्रात काही शेतकऱ्याच्या कापसाच्या लागवडीला फायदा होईल.
हां. हां, हां, हां.
त्याच्यानंतर 21 जूनला जे पाऊस येईल, 15-16ला पण येईल थोडाफार, पण 21 जून ते 29 जूनच्या दरम्यान पेरणी लागवडी होते.
हो. हां, हां. हो का?
आणि त्याच्यातून राहिलेले 10 जुलै ते 15 जुलै म्हणजे सगळेच होऊन जाते सगळं.
हं, हं, हं. हो का?
10 जुलै. हो.
समजा 10 जुलैनंतर सबनाच्या पेरण्या, 10 जुलैच्या आत सबनाच्या पेरण्या होऊन जाणार.
15 जुलैच्या सगळ्यांच्या पेरण्या होऊन.
हो, हो.
शेतकऱ्याला म्हणा की आणखी जवळपास 30 तारखेपर्यंत तीव्र थंडीचीच लाट आहे. एवढा डिसेंबर महिना तीव्र थंडी आहे.
संपूर्ण डिसेंबर महिना समजा थंडीची लाट राहणार.
हो.
हां हां हां. आणि समोर सर मग?
जानेवारीत पण थंडी 20 जानेवारीपर्यंत.
20 जानेवारीपर्यंत.
हो.
मात्र मग 20 जानेवारीनंतर पावसाची शक्यता आहे का?
नाही नाही, थंडी फक्त कमी होईल थोडी.
हो का?
हो.
मात्र पावसाची शक्यता कधी आहे सर मग?
सध्या नाही, 22 फेब्रुवारी नंतर.
22 फेब्रुवारीनंतर.
22 फेब्रुवारी 10 मार्च दरवर्षी महाराष्ट्रात गारपीट होत असते.
हो हो, बरोबर आहे. प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असता ना तुम्ही.
हो.
हां. बरं सर, आता 2026 विषयी काय सांगणार? समजा 2026 आता काही दिवसानंतर येणारच आहे, तर त्याबद्दल काय सांगणार सर?
मी अगोदरच सांगितलं होतं ना, 2026ला पाऊस कमी, सरासरी इतकाच पाऊस पडत नाही.
हो. हो हो.
दरवर्षी जितका पडते तितका पिकाला लागेल तितकाच.
हो, बरोबर आहे सर.
आणि 50% तळे भरतील.
हो हो. 50% समजा तळे भरतील. हो. सर, तुम्ही यापूर्वी सांगितलं होतं की जायकवाडी हे ते मागच्या वर्षी 2025मध्ये सांगितलं होतं तुम्ही की 100% भरणार आणि तुम्ही सांगितल्याप्रमाणे भरले सुद्धा होते.
हो.
मात्र यंदा जसे पाहिजे तसे भरणार नाही, म्हणजे 70-80% पर्यंत भरणार फक्त.
हो, 70-80%.
हां हां हां. मात्र आता 30 तारखेपर्यंत तीव्र थंडी राहणार.
तीव्र थंडी राहणार सगळीकडे. पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश सगळीकडे तीव्र थंडीची.
हां हां हां. हो का?
आता इथून यापुढे निफाड झालं, परभणी झालं, इकडे घाटाच्या खाली खूप थंडी राहणार आहे.
हो. बापरे! समजा भरमसाठ थंडी पाहायला भेटेल आपल्याला.
पुणे, हो पुणे सगळीकडं.
हां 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 हां. मग सर, ढगाळ परिस्थिती वगैरे काही होणार का म्हणतात?
थोडं एकदा येईल, थोडं 16-17 थोडं
हो का? हां हां.
उद्या उद्या परत तुरळक थोडा आभाळ येईल, पण त्याचा काही फरक पडत नसते इतका.
हो, समजा ढगाळ वातावरण होणार, मात्र पाऊस नाही राहणार.
नाही.
हां हां हां. बरं सर, पुढील अपडेट काही सांगणार का तुम्ही शेतकऱ्यांना? समजा पावसाच्या काही तारखा जाहीर करणार का तुमच्या माध्यमातून?
पुढच्या वर्षी ना पाऊस काय होणार आहे, मेच्या शेवटच्या आठवड्यात अवकाळी येईल एकदा.
हां हां हां.
जून 6, 7-8 जूनच्या दरम्यान एकदा पाऊस पडेल, महाराष्ट्रात काही शेतकऱ्याच्या कापसाच्या लागवडीला फायदा होईल.
हां हां हां.
त्याच्यानंतर 21 जूनला जे पाऊस येईल, 15-16ला पण येईल थोडाफार, पण 21 जून ते 29 जूनच्या दरम्यान पेरणी लागवडी होतील.
हो. हां हां. हो का?
आणि त्याच्यातून राहिलेले 10 जुलै ते 15 जुलै म्हणजे सगळेच होऊन जाते सगळं 10 जुलै.
हो का?
हो,
समजा 10 जुलैनंतर सबनाच्या पेरण्या, 10 जुलैच्या आत सबनाच्या पेरण्या होऊन जाणार.
15 जुलैच्या सगळ्यांच्या पेरण्या होऊन.
हो हो.
शेतकऱ्याला म्हणा की आणखी जवळपास 30 तारखेपर्यंत तीव्र थंडीचीच लाट आहे. एवढा डिसेंबर महिना तीव्र थंडी आहे.
संपूर्ण डिसेंबर महिना समजा थंडीची लाट राहणार.
हो,
हां हां हां. आणि समोर सर मग?
जानेवारीत पण थंडी 20 जानेवारीपर्यंत.
20 जानेवारीपर्यंत.
हो,
मात्र मग 20 जानेवारीनंतर पावसाची शक्यता आहे का?
नाही नाही, थंडी फक्त कमी होईल थोडी.
हो का?
हो,
मात्र पावसाची शक्यता कधी आहे सर मग?
सध्या नाही, 22 फेब्रुवारी नंतर.
22 फेब्रुवारीनंतर.
22 फेब्रुवारी 10 मार्च दरवर्षी महाराष्ट्रात गारपीट होत असते.
हो हो, बरोबर आहे. प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असता ना तुम्ही.
हो,
हां. बरं सर, आता 2026 विषयी काय सांगणार? समजा 2026 आता काही दिवसानंतर येणारच आहे, तर त्याबद्दल काय सांगणार सर?
मी अगोदरच सांगितलं होतं ना, 2026ला पाऊस कमी, सरासरी इतका पाऊस पडत नाही.
हो. हो हो.
दरवर्षी जितका पडते तितका पिकाला लागेल तितकाच,
हो, बरोबर आहे सर.
आणि 50% तळे भरतील.
हो हो. 50% समजा तळे भरतील. हो. सर, तुम्ही यापूर्वी सांगितलं होतं की जायकवाडी हे ते मागच्या वर्षी 2025मध्ये सांगितलं होतं तुम्ही की 100% भरणार आणि तुम्ही सांगितल्याप्रमाणे भरले सुद्धा होते.
हो
मात्र यंदा जसे पाहिजे तसे भरणार नाही, म्हणजे 70-80% पर्यंत भरणार फक्त.
हो, 70-80%.
हां हां हां. मात्र आता 30 तारखेपर्यंत तीव्र थंडी राहणार.
तीव्र थंडी राहणार सगळीकडे. पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश सगळीकडे तीव्र थंडीची.
हां हां हां. हो का?
आता इथून यापुढे निफाड झालं, परभणी झालं, इकडे घाटाच्या खाली खूप थंडी राहणार आहे.
हो. बापरे! समजा भरमसाठ थंडी पाहायला भेटेल आपल्याला.
पुणे, हो पुणे सगळीकडं
हां. हां हां हां. मग सर, ढगाळ परिस्थिती वगैरे काही होणार का म्हणतात?
थोडं एकदा येईल, थोडं 16-17 थोडं
हो का? हां हां.
उद्या परत तुरळक थोडा आभाळ येईल, पण त्याचा काही फरक पडत नसते इतका.
हो, समजा ढगाळ वातावरण होणार, मात्र पाऊस नाही राहणार.
नाही,
हां हां हां. बरं सर, पुढील अपडेट काही सांगणार का तुम्ही शेतकऱ्यांना? समजा पावसाच्या काही तारखा जाहीर करणार का तुमच्या माध्यमातून?
पुढच्या वर्षी ना पाऊस काय होणार आहे, मेच्या शेवटच्या आठवड्यात अवकाळी येईल एकदा.
हं. हां हां हां.
जून 6, 7-8 जूनच्या दरम्यान एकदा पाऊस पडेल, महाराष्ट्रात काही शेतकऱ्याच्या कापसाच्या लागवडीला फायदा होईल.
हां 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 हां.
त्याच्यानंतर 21 जूनला जे पाऊस येईल, 15-16ला पण येईल थोडाफार, पण 21 जून ते 29 जूनच्या दरम्यान पेरणी लागवडी होतील.
हो. हां हां. हो का?
आणि त्याच्यातून राहिलेले 10 जुलै ते 15 जुलै म्हणजे सगळेच होऊन जाते सगळं 10 जुलै.
हं, हं, हं. हो का?
हो,
समजा 10 जुलैनंतर सबनाच्या पेरण्या, 10 जुलैच्या आत सबनाच्या पेरण्या होऊन जाणार.
15 जुलैच्या सगळ्यांच्या पेरण्या होऊन.
हो हो.
शेतकऱ्याला म्हणा की आणखीन जवळपास 30 तारखेपर्यंत तीव्र थंडीचीच लाट आहे. एवढा डिसेंबर महिना तीव्र थंडी आहे.
संपूर्ण डिसेंबर महिना समजा थंडीची लाट राहणार.
हो.
हां हां हां. आणि समोर सर मग?
जानेवारीत पण थंडी 20 जानेवारीपर्यंत.
20 जानेवारीपर्यंत.
हो.
मात्र मग 20 जानेवारीनंतर पावसाची शक्यता आहे का?
नाही नाही, थंडी फक्त कमी होईल थोडी.
हो का?
हो.
मात्र पावसाची शक्यता कधी आहे सर मग?
सध्या नाही, 22 फेब्रुवारी नंतर.
22 फेब्रुवारीनंतर.
22 फेब्रुवारी 10 मार्च दरवर्षी महाराष्ट्रात गारपीट होत असते.
हो हो, बरोबर आहे. प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असता ना तुम्ही.
हो.
हां. बरं सर, आता 2026 विषयी काय सांगणार? समजा 2026 आता काही दिवसानंतर येणारच आहे, तर त्याबद्दल काय सांगणार सर?
मी अगोदरच सांगितलं होतं ना, 2026ला पाऊस कमी, सरासरी इतका पाऊस पडत नाही.
हो. हो हो.
दरवर्षी जितका पडते तितका पिकाला लागेल तितकाच.
हो, बरोबर आहे सर.
आणि 50% तळे भरतील.
हो हो. 50% समजा तळे भरतील. हो. सर, तुम्ही यापूर्वी सांगितलं होतं की जायकवाडी हे ते मागच्या वर्षी 2025मध्ये सांगितलं होतं तुम्ही की 100% भरणार आणि तुम्ही सांगितल्याप्रमाणे भरले सुद्धा होते.
हो.
मात्र यंदा जसे पाहिजे तसे भरणार नाही, म्हणजे 70-80% पर्यंत भरणार फक्त.
हो, 70-80%.
हां हां हां. मात्र आता 30 तारखेपर्यंत तीव्र थंडी राहणार.
तीव्र थंडी राहणार सगळीकडे. पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश सगळीकडे तीव्र थंडीची.
हां हां हां. हो का?
आता इथून यापुढे निफाड झालं, परभणी झालं, इकडे घाटाच्या खाली खूप थंडी राहणार आहे.
हो. बापरे! समजा भरमसाठ थंडी पाहायला भेटेल आपल्याला.
पुणे, हो पुणे सगळीकडं.
हां. हां हां हां. मग सर, ढगाळ परिस्थिती वगैरे काही होणार का म्हणतात नी?
थोडं एकदा येईल, थोडं 16-17, थोडं
हो का? हां हां.
उद्या परत तुरळक थोडा आभाळ येईल, पण त्याचा काही फरक पडत नसते इतका.
हो, समजा ढगाळ वातावरण होणार, मात्र पाऊस नाही राहणार. हो हो.
आणखीन जवळपास 30 तारखेपर्यंत तीव्र थंडीचीच लाट आहे. एवढा डिसेंबर महिना तीव्र थंडी आहे.
संपूर्ण डिसेंबर महिना समजा थंडीची लाट राहणार.
हो.
हां हां हां. आणि समोर सर मग?
जानेवारीत पण थंडी 20 जानेवारीपर्यंत.
20 जानेवारीपर्यंत.
हो.
मात्र मग 20 जानेवारीनंतर पावसाची शक्यता आहे का?
नाही नाही, थंडी फक्त कमी होईल थोडी.
हो का?
हो.
मात्र पावसाची शक्यता कधी आहे सर मग?
सध्या नाही, 22 फेब्रुवारी नंतर.
हो हो.
म्हणा की आणखीन जवळपास 30 तारखेपर्यंत तीव्र थंडीचीच लाट आहे. एवढा डिसेंबर महिना तीव्र थंडी आहे.
संपूर्ण डिसेंबर महिना समजा थंडीची लाट राहणार.
हो.
हां हां हां. आणि समोर सर मग?
जानेवारीत पण थंडी 20 जानेवारीपर्यंत.
20 जानेवारीपर्यंत.
हो.
मात्र मग 20 जानेवारीनंतर पावसाची शक्यता आहे का?
नाही नाही, थंडी फक्त कमी होईल थोडी.
हो का?